Ahilyanagar शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी जैन मंदिर ट्रस्टच्या भूखंड ताबेमारी प्रकरणावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईत भेट घेतली. बैठकीनंतर माध्यमांसमोर बोलताना त्यांनी थेट इशारा देत स्पष्ट केले की भूखंड ट्रस्टकडे परत न मिळाल्यास मी मंत्रालयासमोर संथारा घेऊन देहत्याग करेन. याआधी काळे यांनी पुण्यात जैन समाजाचे आचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांची भेट घेतली होती. महाराजांनीही पवारांना केलेल्या आवाहनात म्हटले की देणगीदाराने धर्मकार्यासाठी दिलेला भूखंड जैन समाजालाच परत मिळणे आवश्यक आहे आणि या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप व्हावा.
महाराष्ट्र विधानसभा के यशस्वी उप मुख्यमंत्री डिप्टी सीएम अजित पवार जी को बहुत सारा आशीर्वाद दूंगा और आह्वान करूंगा। आप न्यायप्रिय हैं, गुरुभक्त हैं, धर्मात्मा हैं और आपके नेतृत्व में महाराष्ट्र अच्छी प्रगति कर रहा है। पर Ahilyanagar में जो विडंबना समाज के बीच में आ रही है, तो आप सीधा हस्तक्षेप इसके अंदर कीजिए और आपके जो वहाँ के सांसद विधायक हैं उनको स्पेशल ऑर्डर कीजिए कि वो वहाँ के राजा बनकर के प्रजा के साथ में न्याय करें, जैन समाज के साथ में न्याय करें। जो जैन दाता ने जैन समाज के लिए जमीन दी हुई है, उस जमीन को जैन समाज को सौंप करके समाज को सहयोग करें। समाज भी आपको पूरा पूरा सपोर्ट करते हुए आपको आगे लेकर चलेगी। मेरा अजित पवार जी को बहुत सारा आशीर्वाद। पुनः आह्वान करना चाहूँ कि आप राजा हैं, अपना कर्तव्य निभाएं और प्रजा को साथ दें। मेरा आपको बहुत सारा आशीर्वाद। मैं आपसे अपेक्षा रखता हूं कि आप मेरा साथ देंगे और जैन समाज के साथ न्याय करेंगे और ऐसा ना होवे कि मुझे वापस Ahilyanagar जाना पड़े और वहां पर आंदोलन मोर्चा करना पड़े।
काळे यांनी तक्रारपत्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर सुमारे 5000 चौफूट जैन मंदिर ट्रस्टचा भूखंड संगनमताने हडप केल्याचा गंभीर आरोप केला आहे. मनपाची कोणतीही परवानगी न घेता त्या जागेवर राजकीय कार्यालय उभारल्याचे त्यांनी नमूद केले. या प्रकरणामुळे जैन समाजात तीव्र संताप असून आंदोलनही सुरू आहेत. उपमुख्यमंत्र्यांना बेकायदेशीर ताबा हटवून भूखंड ट्रस्टकडे परत करण्याची मागणी करत काळे म्हणाले की निर्णय लांबला तर माझा देहत्यागाचा निर्धार कायम राहील.
Ahilyanagarमध्ये त्या ठिकाणी जैन मंदिर ट्रस्टचा जो भूखंड आहे तो अजितदादांच्या पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी हडप केलेला आहे. पुण्याच्या HND बोर्डिंगच्या त्या ठिकाणी व्यवहारामध्ये सेल डीड झाली होती, मात्र प्रत्यक्ष ताबा त्या ठिकाणी घेतला गेला नव्हता. मात्र अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आणि सत्तेच्या माध्यमातून एखाद्या सत्ताधारी पक्षाचा आमदाराचा माज कसा असतो तो उभा महाराष्ट्र पाहतोय. त्या ठिकाणी अशा प्रकारचं कोणतेही सेल डीड झालेलं नसताना सुद्धा त्या ठिकाणी जैन मंदिर ट्रस्टचा भूखंड जो आहे त्या ठिकाणी संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष ताबा म्हणून हडपलेला आहे. आज या ठिकाणी मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाचे नेते जे आहेत अजितदादा पवार यांची भेट या ठिकाणी घेतली आहे. त्यांना या प्रकरणाबद्दलची माहिती त्या ठिकाणी दिली आहे आणि त्यांना मागणी केली आहे की तुमच्या पक्षाचे आमदार आहेत, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे आता मध्यंतरी पार्थ पवारांचा जो विषय त्या ठिकाणी समोर आला, त्यानंतर अजितदादांनी एक जी काही भूमिका त्यांची आहे ती त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर मांडली. ते प्रकरण थंड होत नाही. तेच त्या ठिकाणी त्यांच्याच पक्षाचा आमदार जो आहे तो अशा पद्धतीनं जैन समाजाच्या हिंदूंच्या त्या ठिकाणी मंदिराच्या जागा ज्या आहेत त्यावरती जर ताबेमारी करत असेल तर त्या ठिकाणी कारवाई करण्याची सुद्धा जबाबदारी ही त्यांच्या पक्षाचे नेते असणाऱ्या अजितदादा यांची आहे. मला दादांनी सांगितलंय की त्या ठिकाणी मी त्यांची सुद्धा बाजू समजावून घेईल, त्यांच्यावरती कारवाई करेल, परंतु या उत्तरानं त्या ठिकाणी आमचं समाधान झालेलं नाही. कारण की जो काही प्रकार आहे तो यापूर्वी सुद्धा त्यांच्या कानावरती अनेक माध्यमातून गेलेला आहे, प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा हा विषय सातत्याने सुरू आहे. अशा प्रकारच्या गोष्टींवरती तात्काळ कारवाई त्या ठिकाणी त्यांची झाली पाहिजे. मी त्यांना आज लेखी पत्र देखील दिले, त्या पत्रामध्ये पुराव्यांसह जी काही माहिती आहे ती त्यांना अवगत केलेली आहे. जर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पक्षाच्या आमदाराच्या या ताबेमारीवर विशेषतः महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने हिंदू आणि जैनांचे जे काही भूखंड आहेत त्याच्यावरती जी काही ताबेमारी होती त्यावरती कारवाई केली नाही तर जैन धर्मामध्ये एक प्रथा आहे की तुम्ही संथारा घेता. संथारा म्हणजे काय की त्या ठिकाणी तुम्ही अन्नाचा पाण्याचा त्याग करता आणि तुमचा देह त्यागता. जर त्या ठिकाणी या बाबतीमध्ये जर कोणतीही कारवाई जर अजितदादांनी केली नाही तर त्या ठिकाणी मी मंत्रालयासमोर बसून माझा देह मंदिराच्या रक्षणासाठी, मंदिराच्या भूखंडांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी त्यागण्याचा निर्णय जो आहे तो अजितदादांनी त्या ठिकाणी आता लेखी पत्र देऊन त्यांच्या कानावरती घातलेला आहे.
तुम्ही काही पुरावे सादर केले का दादांसमोर? तुम्ही काही
निश्चितपणे काय आहे की हे जे काही त्या ठिकाणची ताबेमारी आहे हे जैन मंदिर ट्रस्ट जागेवरची ही ताबेमारी आहे. हे जे बांधकाम आपल्याला दिसतंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय आणि बेकायदेशीररित्या कोणतीही महानगरपालिकेची परवानगी न घेता त्या ठिकाणी ताबा मारलेल्या जैन मंदिराच्या भूखंडावरती हे राष्ट्रवादी काँग्रेसचं ऑफिस साठलंय. बरं, आता हे नुसतं आरोप नाही, आपण याच्यावरती पाहताय की त्या ठिकाणी त्यांचं राष्ट्रवादीचं जे काही पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी आहे ते त्या ठिकाणी सातत्याने सुरू असते ना. मंगूबाई नावाच्या एका मयत मातेनं 1975 साली हा जो काही भूखंड आहे तो भूखंड केवळ धर्मकार्यासाठी म्हणून जैन मंदिर ट्रस्टला त्या ठिकाणी दान केला होता. दुर्दैवानं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आणि त्या ट्रस्ट मंदिरचे सुद्धा काही ट्रस्टी आहेत की ज्यांनी काही आर्थिक लाभासाठी किंवा त्या ठिकाणी वैयक्तिक स्वार्थासाठी संगनमत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराबरोबर केलंय आणि अशा पद्धतीचं पाप जे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये काही ट्रस्टीसुद्धा सहभागी आहेत. धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडनं या संदर्भामध्ये चौकशीसुद्धा सुरू झालेली आहे. मात्र नैतिकतेचा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्या ठिकाणी तात्काळ तो भूखंड संग्राम जगताप यांनी खाली करायला हवा होता. तुम्ही स्वतःला हिंदू धर्मरक्षक म्हणवता, तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन तमाम हिंदू युवकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असता, पण दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी तुमचे जे धंदे आहेत ते उभा महाराष्ट्र पाहतो ना, permit room, boarding, lodging, wine shop हे त्यांचे धंदे आहेत, बिअर शॉपी. हा, यातनं हिंदू तरुणांनी कुठला आदर्श घ्यायचा आहे आणि हिंदूंच्याच बद्दल त्या ठिकाणी चांगलं चांगलं बोलायचं. मी सुद्धा हिंदूच आहे ना, हा हिंदू तरुण आहे मी सुद्धा.
दादांनी त्या ठिकाणी सांगितलं की मी दुसरी बाजू जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी त्यांची ऐकतो आणि कारवाई करतो. मात्र या उत्तरानं आमचं समाधान त्या ठिकाणी झालेलं नाही, कारण हा विषय मागच्या 10 ते 12 दिवसांपासून सबंध महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. पुण्यामध्ये या संदर्भामधलं मोठं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलं होतं, हे सुद्धा महाराष्ट्राला माहिती आहे. असं असताना सुद्धा कारवाई होत नाही, याबद्दल त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या प्रकारचा निषेध त्या ठिकाणी करत.
त्यांच्या या विधानामुळे प्रकरणाला राज्यभरात नवे वळण मिळाले आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणातील घडामोडी महत्त्वाच्या ठरणार आहेत. Bureau report, Youth Media, Mumbai.